येस अफकोर्स वॉट्स युअर मदर्स नेम माय मदर नेम इज कल्पना कल्पना इज व्हेरी नाईस नेम थँक यू खुशी कल्याणी वॉट डज युअर मदर डू थिकूड फॉर मी कल्याणी डू यू हॅव ब्रदर यस आय हॅव वन ब्रदर वॉट्स हिज नेम हीज नेम इज अरविंद कल्याणी हू लिव्ह विथ यू माय मदर फादर ब्रदर सिस्टर अँड मी खुशी What's your father's name? My father name is Rameshwar. And your father's name? My father's name is Krishna. Kalyani, what does your father do? My father is driver. Nice. Kalyani, how many siblings do you have? I have one sister. What's her name? Her name is Poonam. Kalyani, what, what does your family do together? We are play games together. बोर्ड गेम्स डू यू प्ले वी आर प्ले कॅरम चेस ओके खुशी बाय बाय नाइस टू यू बाय बाय थैंक यू आता पहिल्या पेक्षा छान येत आहे आता तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येत hmm? आहे अशीच तयारी करायची छान